दोडामार्ग तालुक्यात आंबडगाव इथल्या काजूबागेला आग लागून शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. काजूबागेजवळच्या मैदानात मद्यपान करण्यासाठी बसलेल्या युवकांकडून आग लागली असल्याचा संशय आहे. या प्रकरणी आंबडगाव येथील धर्मा अर्जुन साटेलकर यांनी तक्रार दिल्यावरून भरडवाडीमध्ये राहणाऱ्या अभिनाथ गवस या युवकाविरोधात गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करण्यात येते आहे. आंबडगाव साटेलकरवाडी आणि भरडवाडी दरम्यानची कित्येक एकर क्षेत्रातली शेकडो काजू कलमं आणि काजूची जुनी झाडं आगीमुळे होरपळली. अनेक काजूची झाडं जळून खाक झाली. सध्या काजू हंगाम ऐन बहारात आहे. काजूला दरसुद्धा चांगला आहे. काजूचा दर प्रति किलो एकशे पासष्ट ते एकशे सत्तर रुपये आहे. साहजिकच काजू बिया विकून घरसंसार चालवण्याचं स्वप्न शेतकरी पाहतो, पण काही बेजबाबदार युवकांमुळे त्या शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर होण्याची वेळ येते. आंबडगाव परिसरात होळी पौर्णिमेच्या दुपारी काही युवक तेथील काजूबागेत बसले होते. गंमत म्हणून त्यांनी पेटवलेल्या काडीमुळे गवत पेटलं आणि आग पुढे पुढे पसरत गेली. काही क्षणात आगीनं वणव्याचं रूप धारण केलं. आग भडकली आणि आजूबाजूच्या काजूबागेला तिनं कवेत घेतलं. जवळच्या साटेलकरवाडीतील ग्रामस्थांनी, महिलांनी आणि काही शेतकऱ्यांनी ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत लाखो रुपयांचं नुकसान झालं होतं.
ही आमची इतकी जमीन आसा, जवळ जवळ एक एकर चार गुंठे जमीन आसा. ती आमची एकशे एकशे साठ एकशे सत्तर अशी जवळपास कलमां आसतली. आनी त्यामुळे ही आमची आजये जमीन, तिका आनी कोणाचो आदार नाय. आदार नाय मुळे का ही आमची सगळी पीक फुकट गेली. कोणीतरी काल दुपारी जवळ जवळ देड ते पावणे दोनच्या टायमान आग पडली. पडल्यानंतर आमी हयसर इलो तेव्हा बघल्यानंतर कांयच वाटा नाही आमकां. बघ जाल्यार म्हणल्यार सगळा जळान खाक जाला. आनी बाकी इतर जमीन आहा तेंची जवळ जवळ आसतली चारशे पांचशे तरी कलमां आसतली आजूबाजू. त्यामुळे सगळे पोरांनी आरडाओरडा केल्यानंतर आग एकदम बेफार पडली. आणि काय सांगायचं आता, हीच आमची उत्पन्न. जवळ जवळ दीड दीड पावणे दोन लाखाचं लुकसाण झालेलं आसा. या सरकारान ह्याच्यावर काहीतरी लक्षपूर्वक देऊन काहीतरी आम्हाला द्यायला पाहिजे.
माझ्या काजीचें लुकसाण जालें. म्हाका येवन म्हाज्या वाटणे वाटणे येयली आसली धा पानां इशे पंचवीस मुनां, ती कुठे माझ्या जळोन गेली. कोणी आग घातली सोरो पियालो आनी थंय आमकां पानां सुपारी काही च्या पाणयाक मागीर रोजी चलतली आसली, ती कांय एक ना.
नुकसानीला जबाबदार धरून अभिनाथ गवस या युवकाविरोधात दोडामार्ग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. असं असलं तरी अनेकांची रोजीरोटी ज्या काजू बागायतीमुळे चालणार होती त्यांच्यासमोर आता भविष्यातल्या रोजीरोटीचा प्रश्न आ वासून उभा आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.